परिक्रमण करतोय. काही मानवी मृत्युमुखी पडले. हो,
हा?
पांडवांसाठी कुरूच्या समरभूमीवर होणाऱ्या महासंग्रामाच्या वेळेला आम्हा पांडवाला सहाय्य केलं आणि केवळ होणारा पुढील अनर्थ टळविला तो देव इथं आहे.
हा?
पण देवा, जर तो एकटा भक्त पडतोय त्याचं का?
काय? त्याचा कैवार घेऊन मी इथं उभा आहे.
त्याचा कैवार घेऊन, त्याचा कैवार घेऊन तू इथं आहे.
का उभा राहू नये?
तेव्हा आणखी समाधान वाटलं, कारण एका मानवाचा कैवार घेऊन देवांचा राजा इथं आला म्हणजे आतापर्यंत जी पृथ्वी जिंकली त्याच्या सवाई जिंकल्याचं महाश्रय मला मिळालं असं वाटलं.
हा? हा? हे गदाधरा, एक लक्षात ठेव, तुझ्या देवाचा पितांबर धरून तुझ्या देवाबरोबर राहून तुमच्या देवाचा प्रत्येक शब्द खरा करण्यासाठी तुम्ही आजपर्यंत झटला, गोष्ट खरी आहे.
हा, काय ते गोष्ट खरी आहे.
मग तुम्ही जर तसे झटलात, मी का झटू नये?
देवा, तू झटून नये असं नाही मला म्हणायचंय, पण तू इथं आलास.
हा?
हे मानवाचं युद्ध म्हणजे तुम्हाला देवांचा करमणुकीचं साधन, आणि ते करमणुकीचं साधन न होता पांडवांचा यात्रिकत्व ज्या राजाला पडलंय त्याला सहाय्य करण्यासाठी देवांचा राजा इथं आला, याच्यासारखं दुसरं भाग्य नाही.
हा? हा? हे गदाधरा ऐक, मी तर कशासाठी आलो हे सांगू नको, तुझी अडचण सांग.
काय अडचण एवढी, अश्वाची मुक्तता व्हायला हवी.
हा, अश्वाची मुक्तता होणार नाही, पहिली अडचण तुझी सोडवली, दुसरी सांग.
दुसरी अडचण एवढी, मी इथं आलोय तो अश्वाची मुक्तता केल्याशिवाय जाणार नाही, कारण याच्या पूर्वी आपल्याला माहित असेल गजगौरीच्या वेळेला माझ्या आईला देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या असणारा ऐरावत आम्ही स्वतः खाली आणला.
हा? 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 हा?
यापूर्वी आमच्या पराक्रमाचा अनुभव आपल्याला असेलच, मग याच्यासाठी आपण इथं थांबवा आणि
हा? वा वा, शाबास. तू जे जे का आतापर्यंत केलंय ते सगळं सांगण्यासाठी इथं आलास.
हो, सांगण्यासाठी नाही आलो.
हे गदाधरा, एक लक्षात ठेव, बालपणात ऐरावत तू घेऊन आलास असं म्हणतोय.
काय होय,
हा? मी तुला दिला म्हणून घेऊन आलास, मी दिला नसता तर कसा काय आणला असता?
दिलास दिलास, पण त्यावेळी सुद्धा तू विरोधच केला होता देवा.
हा? दिला दिला, पण एक लक्षात ठेव, तुला काय वाटलं दिला म्हणून संपलं नाही.
काय मग?
तुला मी ऐरावत दिला, कुंती मातेसाठी तू ऐरावत खाली घेऊन गेला, खाली घेऊन गेलास आणि सगळ्यांना सांगत फिरू लागलास, मी ऐरावत आणला, मी ऐरावत आणला, मी स्वर्गात गेलो, इंद्राकडून मी ऐरावत घेऊन गेला आणला.
हो, होय,
काय रे, सगळ्यांना सांगितलं.
काय? हो सांगितलं.
हा? आणि हा तुला जो झालेला गर्व, हा तुझा गर्व तुझ्या मातेने उतरवला.
गर्व,
कारण तो ऐरावत घेऊन तू वरून खाली आलास, पण ज्यावेळी कुंती मातेला हे समजलं तुझ्या डोक्यात हवा गेली आहे, म्हणून तिनं काय केलं, ऐरावता सहित तुला काखेवर मारला आणि फिरून आणला.
हो.
आता मला सांग, तुझ्या मातेनंच तुझं गर्व हरण केला, याला जबाबदार मी आहे.
जगात सगळ्या आईनं आपल्या मुलाचं गर्भहरण करायचं आहे.
हा.
मूल चुकत असेल तर आईनंच सांगायला हवंय.
आणि एक सांगतोय,
आईनं मला सांगणं म्हणजे आज मला कमी पडतो नाही.
एक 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 सांगतोय तुला, एक सांगतोय तुला, वायू तत्वाचा तू, तुमचा कसा जन्म झाला, तुम्ही कसे पांडव जन्माला आलात, कोणकोणत्या देवाच्या आशीर्वादानं तुम्ही आलात हे मला ठाऊक आहे.
काय काय ते? हो. अर्थात होय, अगदी बरोबर.
वायू तत्वाचा तू, पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूत माझ्या स्वाधीन आहे. अर्थात वायू देवतेचा तू असल्यामुळे तूही माझ्या स्वाधीन आहे. त्यामुळे तुला कसा खेळवायचा, तुला कसा नाचवायचा आणि तुला कसा उडवायचा हे माझ्या हातात आहे.
देवा तू पुण्यवान आहे, कारण जगात तुझ्या एवढा पुण्यवान दुसरा कोणी नाही, म्हणून तू देवांचा राजा झालास.
हा, निश्चितच.
आणि देवांचा राजा झालास म्हणून तू तुझ्या मनाजोगता करणार आहेस का?
म्हणजे याचा अर्थ
याचा अर्थ असा, मला सांग देवा, या हैम्यात यज्ञात तू मानवाच्या साह्यासाठी इथं आलास आणि या मानवाला तू सहाय्य करतोय, पण याच बरोबर हे सगळी पंचमहाभूत तुझ्या आज्ञेत आहे, पंचमहाभूत तुझ्या आज्ञेत वागतात.
निश्चित. हा हा हम्म
मग या पृथ्वीवरील अयोध्या नरेश राजा दिलीप, या राजा दिलीपानं 100 यज्ञाची सांगता करण्याचं ठरविलं आणि असं असताना एक ना दोन 99 यज्ञ त्याला पूर्ण केले.
हा हा
99 यज्ञ पूर्ण करता 100वा यज्ञ करावा असं त्याला वाटलं.
हम्म
आणि हे जेव्हा त्याला वाटलं तेव्हा त्याला चालायला शक्ती नव्हती, अशा सुद्धा त्याला यज्ञ करायचा होता.
हम्म
पण आपला पुत्र म्हणजे रघुराजा, या रघुराजाला अश्वरक्षणाचं पाठविलं आणि अश्वरक्षणाचं तो गेला असताना दुसरा पुण्यवंत होऊ नये म्हणून त्याचा तू घोडा पळविलास, त्याचा घोडा तू चोरून न्यायला सुरुवात केली.
हा हा अरे
आणि हे तेव्हा त्या रघुराजाला कळलं तेव्हा त्याला तुझ्यावर शरवृष्टी केली.
हा
तू खाली आला, दोघांचं निखराचं युद्ध झालं आणि या निखराच्या युद्धात तू रघुराजा आत्महत्या पाहता तुझं वज्र फेकला, त्यालाही सुद्धा एक दिव्य शक्ती तुझ्यावर फेकली.
हा हम्म
त्यावेळी दोघेही मूर्छित पडला, पण तुझ्याजवळ अमृत होतं, त्यामुळे तू लवकर शुद्धीवर आलास.
हा
पुन्हा घोडा बांधला आणि पळायला लागलास. आणि तो घोडा घेऊन जाताना जेव्हा रघुराजाला शुद्ध आली तेव्हा त्याला तुला भक्ती अस्त्राला बंद करून आपल्या बापासमोर नेलं आणि बापासमोर जेव्हा नेलं तेव्हा तू त्या भक्ती अस्त्रात तडफडत असताना सूर्यनारायण कल्पीकडे झुकला होता, जेणेकरून त्याचं किरण तुझ्या अंगावर पडत होतं, पण तुझी सावली भूमीवर पडत नाही. हे जेव्हा राजा दिलीपाला पाहिलं तेव्हा राजा दिलीपाला आपल्या मुलाला आज्ञा केली, त्याला मुक्त कर. तुला मुक्त करतात. तू देवाचा राजा आहे पाहून केवळ राजा तुझ्या चरणावर नतमस्तक झाला तेव्हा तुझी मान खाली होती आणि ती तशीच राहिली. पण त्या राजानं तुझा अवेर केला नाही, अपमानही केला नाही. राजाला सांगितलं, देवा तू देवांचा राजा आहेस, मी एक मरता मानव आहे, तेव्हा तुला जरी काय असेल ते माग मी द्यायला तयार आहे. तेव्हा देवा तू त्याच्याजवळ काय मागितला? तू हा 100वा यज्ञ करू नकोस, म्हणजे तुझ्यासारखा पुण्यवान दुसरा होता कामा नये. त्या 100वा यज्ञाचं पुण्य त्याला दिला, पण त्याला 100वा यज्ञ करू दिला नाही, कारण तुला भीती होती तुझ्या जागेवर दुसरा कोणी येईल तर.
ऐक, हे भीमसेना, 100 यज्ञ केले आणि 100 यज्ञ केल्याच्या नंतर देवेंद्राचं पद मिळतं.
तुला भीती का वाटावी?
100 यज्ञ केल्याच्या नंतर कीर्ती होते आणि 99 यज्ञ केले म्हणून काय अपकीर्ती होते असं तुला म्हणायचं आहे?
मुळीच नाही.
तू नेमका माझा कमीपणा सांगितलास की मोठेपणा सांगितलास हेच मला काही कळलं नाही.
तुझा कमीपणा म्हणजे तू
कारण भक्ती अस्त्रानो ज्यावेळी त्यानं मला बंधन केलं होतं, भक्ती अस्त्रात मी बंधन झालो. मला सांग, देवतत्व माझ्यात आहे आणि एखादा भक्त जर भक्ती तत्वानं मला बंधन करत असेल तर मला सांग, देवतत्व मोठं की भक्ती तत्व मोठं?
होय भक्ती तत्व मोठा, पण मला सांग,
मग भक्ती तत्व जर मोठं असेल तर इंद्रभानूने केलेली भक्ती, त्या भक्ती तत्वावर मी खुश.
पण देवा एवढा जरी असं असेल तरी सुद्धा तुला भीती का वाटावी? कारण तू तर 14 मन्वंतरापर्यंत या राजगादीवर विराजित होणार आहे, स्वर्गाच्या अधिष्ठित होणार आहे. मग राजाला तो 100वा यत्न करायला का दिला नाही?
यालाच कारण आहे, याला सुद्धा कारण आहे.
काय?
कारण 14 मन्वंतराचं अधिपत्य मला मिळावं हा आशीर्वाद मला मानवाने दिला नाही, हा आशीर्वाद मला त्रय देवताने दिला आहे. मग मला सांग, त्रय देवतांचे शब्द मी खोटे करू असं तुला म्हणायचं आहे?
होय, देवाचे शब्द तू खोटे करावे अशी माझी इच्छा नाही, पण केवळ एका मानवाचा अश्व सुद्धा त्या वेळेला तू दिला एवढंच मला सांगायचं आहे.
मग
याच्यासाठी मी एवढं तुला सांगतोय, साक्षात तू जरी प्रत्यक्ष देवांचा राजा इथं अवतीर्ण झाला असेल तर त्याला प्रतिकार करून माझ्या अश्वाची मुक्तता करण्याची सामर्थ्य आहे.
काय ते? हा मला गदा दाखवू नकोस, गदा दाखवू नकोस.
का रे बाबा?
ही दुसऱ्याची आहे, दुसऱ्याची, ही तुझी नव्हे.
काय
गदा दाखवू नकोस.
ती दुसऱ्याची आहे, पण आता माझ्या जवळ आहे, आता ती माझी आहे.
बिंदू सर, एक लक्षात ठेव, बिंदू सरोवरात मिळालेली वृषपर्व्या दैत्याची ही गदा आहे, तुझी नव्हे.
होय
तुझ्यावर माझा विश्वास नाही, कारण गदा दुसऱ्याची.
देवा,
बायको अर्जुनानं त्या ज्यावेळी धनुर्भंग झाला त्या द्रौपदीला अर्जुनाला जिंकली, तुम्ही मिळवली. म्हणजे गदा दुसऱ्याची, बायको दुसऱ्याची. आणि जरासंधाला ज्यावेळी तू मारलास त्यावेळी त्या कृष्णानं तुला काडी दोन बाजूला दोन करून टाकली, म्हणजे बुद्धी दुसऱ्याची, गदा दुसऱ्याची, बायको दुसऱ्याची, बुद्धी दुसऱ्याची, तुझं काय आहे?
होय हो, बर. हे सगळं जरी असलं तरी ते हाताळायला यायला हो, पण ते मी हाताळतोय म्हणून इथं उभा आहे.
ऐक, तुला सांगतोय, देवतांचा राजा इंद्र म्हणून जर माझ्या समोर उभा राहील, येडा असा समोर उभा राहिल्या.
काय काय?
शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. अश्वासाठी भीम इंद्र हा चालला हा वाद. अश्वासाठी भीम इंद्र हा चालला वाद. शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. शतयज्ञाच्या फलप्राप्तीने लाभे इंद्रपद. अश्वासाठी भीम इंद्र हा चालला वाद. अश्वासाठी भीम इंद्र हा चालला वाद. हा सत्तेसाठी वैरी होती रक्ताची ही नाती. सत्तेसाठी वैरी होती रक्ताची ही नाती. सख्खा भाऊ पक्का वैरी जगाची रीती. अहंकार हा फुलू नये तो होती मतभेद. अहंकार हा फुलू नये ती होत मतभेद. साठी वाद चालला. आ.